शुभं करोतु कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. दीपज्योती परब्रह्मा दीपज्योतिर्जनार्दन दीपो हरतु मे पापम दीपज्योतिर्नमोस्तुते. हे दीपज्योती, तू आमचे शुभ करणारी, कल्याण करणारी, आरोग्य व धनसंपदा देणारी, शत्रुबुद्धीचा नाश करणारी आहेस. दीपज्योती, तुला नमस्कार. हे दीपज्योती, तू परब्रह्म आहेस, तू जनार्दन आहेस, तू आमच्या पापाचा नाश करतेस, तुला नमस्कार. जिथे प्रकाश आला तिथून अंधकार गेला आणि जी अंधकार जातो तिथे मांगल्य आहे, सर्वच शुभ आहे, तिथे आरोग्य आहे, तिथे धनसंपदा आहे. बुद्धीमध्ये लोभ, मोह, मद, मत्सर हे षडरिपू जीवनात अड्डा जमवून बसले आहेत. जीवनात प्रकाश येताच, ज्ञानरूपी दीप उजळताच हे सर्व रिपू नाश पावतात. पापाचे कारण मानवाचे अज्ञान आहे आणि ह्या अज्ञानाचा अंधकाराला दूर करणारे साधन म्हणजेच दीपक आहे. माझ्या जीवनात तो ज्ञानाचा प्रकाश आणतो, अज्ञानाच्या तिमिराला दूर हटवतो. उपनिषदातील ऋषींनी भगवंताजवळ प्रार्थना केली आहे की असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतगमय. म्हणजेच मानवी जीवनाचा प्रवास असतकडून सतकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे तसेच मृत्यूकडून अमरत्वाकडे झाला पाहिजे. ह्या प्रवासात मानवाबरोबर दिव्याप्रमाणे जळत राहून त्याच्या जीवनमार्गावर प्रकाश पसरवणारे महापुरुष मार्गदर्शक बनून उभे राहतात. असे महापुरुष त्यांच्यावर आलेल्या संकटांना घाबरत नाहीत किंवा ते पळून जात नाहीत. असे महर्षी जगात ज्ञानाचा प्रकाश सतत पसरलेला राहावा यासाठी अखंड स्वाध्याय दीप प्रज्वलित ठेवायला सांगतात. स्वतः जळून जगाला जगाला प्रकाश देणाऱ्या, सतत पेटत राहून मानवाला प्रेम, प्रकाश आणि प्रशांती देणाऱ्या तसेच दुसऱ्याला आपल्यासारखे बनवणाऱ्या दीपकाकडून जीवनदर्शन प्राप्त केले तरच दीपदर्शन सार्थक झाले असे मानले जाईल. तर अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्तीजीवन या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यापासून प बद्दल मनापासून धन्यवाद.